मित्रांनो नमस्कार, मी राऊत गंगाधर आणि आज आपण पाहणार आहोत लोकोस 2.3.4 ॲपमध्ये आलेल्या अपडेट व्हर्जन संबंधी माहिती. मित्रांनो, आत्तापर्यंत लोकोसचे अनेक अपडेट व्हर्जन्स आले, पण हे अपडेट व्हर्जन खूप वेगळं आहे. अगोदरच्या अपडेट व्हर्जनमध्ये आपण नियमित अपडेट करत गेलो, माहिती अपडेट होत गेली, परंतु आता या अपडेट व्हर्जनमध्ये कंप्लीट आपले युजर नेमसुद्धा बदलणार आहेत. तर यामध्ये आपले युजर नेम, पासवर्ड आणि संपूर्ण कार्यपद्धतीसुद्धा बदलणार आहे. घाबरून जाऊ नका, संपूर्ण प्रोसेस मी तुम्हाला सांगणार आहे आणि वेळोवेळी तुम्हाला मी सपोर्ट करणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल. चला तर मग आपण या अपडेट व्हर्जनविषयी जाणून घेऊन या. मित्रांनो, हे जे अपडेट व्हर्जन आलेलं आहे हे अपडेट व्हर्जन पूर्णतः वेगळं आहे. पहिलं याच्यामध्ये एक अपडेशन आलेलं आहे, ते असं आहे की आता हे अपडेट व्हर्जन केवळ आधार बेस चालणार आहे. आपली युजर ID करण्यासाठी आपल्याला अगोदर डिजी लॉकरमध्ये अकाउंट ओपन करणं गरजेचं आहे. डिजी लॉकरमध्ये अकाउंट ओपन करायचं आहे, त्या ठिकाणी आपलं आधार कार्ड डाउनलोड करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला लोकोस ॲपमध्ये आपली युजर ID तयार करायची आहे. पूर्वीच्या ज्या युजर ID आहेत त्या पूर्णतः आता बदलणार आहेत. आपण सध्या तरी लोकोस अपडेटमध्ये कुठलाही डाटा फिल करू नका जोपर्यंत आपलं अप्रुव्हल येत नाही, तेही नवीन युजरच्या नावासह. आता आपण या अपडेट व्हर्जनमध्ये नवीन युजर्स तयार केला, अप्रुव्हल मिळाल्याच्या नंतर आपल्याला काम करायचं आहे, तोपर्यंत कुठलंही काम करायचं नाही. ॲप म्हणजे काय आहे, तर जो युजर आहे तो युजर लॉग इन करत असताना किंवा तो युजर क्रिएट करत असतानाच त्याची संपूर्ण माहिती ही आधारमार्फत घेण्यात येत आहे आणि आधारवरूनच त्याचं रजिस्ट्रेशन होणार आहे. त्यानंतर या युजरकडं संपूर्ण जबाबदारी राहणार आहे, कारण या ॲपमध्ये कुठल्याही चुकीची माहिती होणार नाही. यासाठी ही एक जबाबदार व्यक्ती म्हणून या युजरची निवड होत आहे आणि अप्रुव्हल त्यांना देण्यात येत आहे. कुठलीही चुकीची घटना घडली, कुठलीही गोष्ट चुकीची ॲपमध्ये एंट्री होऊ नये यासाठी ही काळजी घेण्यात येत आहे. यापूर्वीच्या ॲपमध्ये सुद्धा आधार KYC केल्याशिवाय ॲप पुढं जात नव्हतं किंवा KYC verification केल्याशिवाय काही माहिती भरता येत नव्हती. हे पण आपण अपडेट व्हर्जन लोकोसमध्ये पाहिलेलं आहे, परंतु त्यामध्ये काय त्रुटी होत्या हे तुम्हाला वेगळं सांगायची आवश्यकता नाही. त्यानंतर दुसरं एक याच्यामध्ये अपडेट आलेलं आहे, ते म्हणजे आता सर्वच प्रकारचे जे केडर आहेत त्यांचे युजर ID आपल्याला लोकोसमध्ये क्रिएट करायचे आहेत आणि ते आधार बेस असणार आहेत. मग जो आपला युजर असेल किंवा जो आपलं केडर असेल त्याने त्याचं संपूर्ण काम हे ॲपमध्ये अपडेट करायचं आहे. हे पण या व्हर्जनचं एक वैशिष्ट्य आहे आणि नवीन अपडेट आलेलं आहे. त्यानंतर समूहाच्या कर्ज फाईलसुद्धा आता लोकोस ॲपमधून होणार आहेत. पूर्वी पोर्टलवरून आपल्याला फाईल सबमिट करता येत होत्या, आपण ऑफलाईन पण फाईल सबमिट करत होतो, परंतु आता लोकोस ॲपमध्ये एक अशी टॅब येणार आहे, समूहाची कर्जाची फाईल पूर्णतः आपण लोकोस ॲपमधून करणार आहोत. त्यानंतर समूहाचे ग्रामसंघाचे संपूर्ण व्यवहार तसेच प्रभाग संघाचे सुद्धा संपूर्ण व्यवहार हे लोकोस ॲपमधून आपल्याला अपडेट करायचे आहेत. मग रेग्युलर मीटिंग्स असतील, बचत असतील, आपली परतफेड असेल, नवीन सदस्य असेल, जुना सदस्य काढणे असेल, A to Z process आता आपली लोकोस ॲपमधूनच होणार आहे. त्यामुळं जे समूह बंद पडलेले आहेत किंवा जे समूह बंद पडतात पुन्हा चालू होतात पुन्हा बंद पडतात असे समूह हे लगेच आपल्या लक्षामध्ये येणार आहेत आणि ज्या समूहाचा डाटा अपडेट होत नाही तो समूह इनॅक्टिव्ह होत आहे हे आपल्या निदर्शनास येणार आहे आणि आता प्रत्येक गोष्ट ही अपडेट होत राहणार आहे. त्यानंतर या ॲपमध्ये दुसरं एक अपडेट असा आलेला आहे, समूहाचे जे संपूर्ण फंड्स आहेत, ग्रामसंघाचे फंड्स आहेत, प्रभाग संघाचे फंड्स आहेत, हे सर्व आता ॲपमधूनच जाणार आहेत आणि ॲपमधून मागणी जाणार आहे, ॲपमधूनच आपल्याला हे फंड्स मिळणार आहेत आणि संपूर्ण व्यवहार हिशोब हे या ॲपमध्ये राहणार आहे. तर अशा पद्धतीने हे नवीन ॲप आलेलं आहे. तर या ॲपमध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन कसं करायचं, अप्रुव्हल कसं घ्यायचं, A to Z माहितीचा व्हिडिओ लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण प्रसारित करणार आहोत. आपण जर SHG GURU या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाल्याबरोबर आपल्याला नोटिफिकेशन येईल. चला तर मग नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.